नंदुरबार शहरमधील एका नामांकित शाळेत पाचवी शिकणाऱ्या दहा वर्षीय मुलीला असलेले व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार उघड आला आहे शाळेत कंत्राटी सफाई कामगार असलेल्या एका इसमाने विद्यार्थिनीला असलेले व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार काल सत्तावीस ऑगस्ट रोजी घडला शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्याचं देखील सफाई कामगाराकडून सांगण्यात आलं होतं सदर घटना विद्यार्थिनीने घरी आपल्या पालकांजवळ सांगितल्यानंतर प्रकरण उघड झाले सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे या घटनेप्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत

लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्याची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगीबरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इस्मानने मुलीला फोनमध्ये त्यांचे फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलींनी त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले त्यामध्ये पोलिसांनी लगेच सी आर नंबर फाय हंड्रेड अँड फॉर्टी टू दोन हजार चोवीस सेवंटी फाय तीन भारतीय न्यायसंस्था तसेच पॉक्सो कायद्याअंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे ते पुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याचं आणि शाळेचं जे काही रोल आहे आणि शाळेची मॅनेजमेंट बॉडी जी आहे त्यांचे जे रोल आहे त्याबद्दलही तपास नक्की होईल घटना सत्तावीस तारखेची आहे आणि आज रोजी घटना रिपोर्ट झाला आणि त्याची तक्रार आज नोंदण्यात आली होती तर त्यामध्ये सुद्धा पोलिसांच्या तपास राहील की यामध्ये कुठल्याही प्रकारच्या निग्लिजन्स होता किंवा कसे होते